श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा तीस जुलै प्रवचनकार सदैव सद्गुरूचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज सांगतात की रामकर्ता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेथे मीपणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे हा आहे नियम म्हणून मी सांगतो राखावा नेम सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडून साचे बाह्य मीपणाने जरी सोडले पण अभिमानाने वृत्ती बळावली तेथे घाताला सुरुवात झाली बुद्धी करावी स्थिर बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनावर राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती साधनी सावधान जाण हेच साधकाचे मुख्य लक्षण बाह्य वेशाने कसाही नटला जगाला भुलविता झाला तरी जोवरी नाही चित्त स्थिर कसा पावेल रघुवीर आजवर केल्या गोष्टी फार भल्या बुर्या असतील जाण त्याचा न करावा विचार पुढे असावे खबरदार मानावी परश्री माते समान दुसऱ्यांचे न पहावे उणेपण परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी बळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन याला एकच उपाय जाण अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती असावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर असा करा काही नेम जेने जवळ येईल माझा राम प्रपंचाची धरिता कास दुखाची पावे खास प्रपंच हाचा आधार प्रपंच निराधार प्रपंच हाचा आधार वीण निराधार ऐसी होई ज्याची वृत्ती समाधान न ए त्याचे हाती तुम्ही सुज्ञ भाविक जाण एवढे ऐकावे माझे वचन दृष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती वृत्ती असावी खंबीर ज्याचा आधार रघुवीर दुर्जनाचे जैसे मन पाषाणासन फुटे द्रव जाण तैसे प्रपंची इच्छी जो सुख जे आजवर कोणासन मिळाले देख प्रपंचाचे दुःख जाणं ते मी पण असल्याची खुण जाण जगात वर्तावे घरात असावे व्यवहारात व प्रपंचात वागावे परी न कुठे गुंतवावे परी न कोठे गुंतवावे फार दिवसांचा वृक्ष झाला घरातील घडामोडी दिसती त्याला जैसे तो न सोडी आपले स्थान तैसे वागावे आता आपण ज्याचे घरी रामाचा वास तेने न राहावे कधी उदास सदा राखावे समाधान मुखी भगवंताचे नाम आता प्रेम ठेवा नामी कृपा करील चक्रपाणी आता करा चित्त स्थिर हृदयी धरा रघुवीर रामा वाचून न आणावा विचार हाच माझा आशीर्वाद आजचे बोधवचन जेथे नाम तेथे राम हा ठेवावा विश्वास गुपा करील रघुनाथ खास जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।